हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज बनवणार आहे हिरव्या मुगाची भाजी सुकी. चला तर मग पहिला मी हिरव्या मुगाला रात्री भिजवून घेतलेला आहे आणि सकाळी उठून बघते तर भिजून झालेला आहे बघा, आणि चांगलं फुगलेलं आहे आणि निवडून पण घेतलेलं आहे. आणि आता एका शिट्टीमध्ये एक शिट्टी आता ह्याला लावणार आहे म्हणून कुकरमध्ये मी घालून घेत आहे हिरव्या मुगाला. आणि अर्धा तांब्या पाणी घालून त्याला एक शिट्टी देऊन हिरवं मूग तुमचं शिजून जाईल. चला तर मग आता माझं शिजलं गेलेलं आहे हिरवं मूग. अगदी साधी सोपी रेसिपी आहे हिरव्या मुगाची भाजी, अगदी स झटपट बनते. चला तर मग आता हिरवं मूग माझं शिजून झालेलं आहे आणि सकाळच्या टिफिनला वगैरे तुम्ही ते झटपट बनवू शकताय हिरव्या मुगाची भाजी. चला तर मग आता मी गॅसवर कढई ठेवलेला आहे. आता मी तेल घालत आहे एक ते दीड चम चमचे जिरं, मोहरी. ह्याला तडका आल्यानंतर आता कांदा घालायचं. कांदा चांगलं कांदा एक ते दोन मिनटं चांगलं त्याला पहिला भाजून घ्यायचं. कांद्याला भाजला गेलेला आहे हे बघा कांदा. आता टमॅटो टमॅटो पण बारीक चिरलेला आहे, त्याला पण एक ते दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ, एक ते दीड चमचे चवीनुसार चटणी घाला. जितकं तिखट लागते तितकं तुम्ही एक दीड चमचे तुम्ही चटणी घालू शकताय. आता हिरवं मूग मी घालून घेते आणि आता छानपैकी त्याला खालीवर परतून घ्या. कोथिंबीर वरनं घाला. आता व्यवस्थित ह्याला परतून घ्या. एक दोन तीन चार मिनटं चांगलं परतून घ्या, कारण की हिरव्या मुगाला आपण शिजवून घेतलेलं एका शिट्टीमध्ये. आता पाणी वगैरे काही घालायचं नाही. अगदी झटपट भाजी हिरव्या मुगाची तयार होते. टिफिनला वगैरे तुम्ही मुलांना वगैरे देऊ शकताय. झटपट हिरव्या मुगाची भाजी बनणारी साधी सोपी रेसिपी आहे आणि टेस्टी पण लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. हिरव्या मुगाची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता माझी हिरव्या मुगाची भाजी तयार झालेली आहे. आता चला तर मग शिजले गेलेलं आहे माझे, छानपैकी परतून झालेलं आहे माझं. आता बारीक गॅस करून छानपैकी ह्याला प्लेट झाकून तुम्ही भाकरीसोबत वगैरे चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकताय. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय.